तर देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाला ग्रहण लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांचाही यामध्ये हातभार आहे असं भाजपा प्रवक्ता केशव उपाध्ये यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यांच्या वक्तव्याची आता जोरदार चर्चा सुरू आहे. सत्तेतल्या कोणत्या पक्षाकडे उपाध्येंचं बोट आहे हा मात्र प्रश्न आहे. उपाध्येंच्या वृत्तपत्रातील लेखानं महायुतीमध्ये धुसफूस सुरू आहे का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. तर भाजपा प्रवक्त्याचा रोख नेमका कुणाकडे आहे पाहूयात. सरकार चालवणाऱ्या पक्षाच्या लोकप्रतिनिधींना जबाबदारीचं विस्मरण होणं हे दुर्दैव आहे असं भाजपाचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी म्हटलंय. आपणच आपल्या पक्षाच्या सरकारला अडचणीत आणत आहोत असंही विधान केलंय. त्यांनी एक लेख लिहिलेला आहे वृत्तपत्रात, यामध्ये त्यांनी हे विधान केलेलं आहे. आपणच आपल्या नेतृत्वाला अडचणीत आणत आहोत असं म्हटलंय. याची जाणीव नसावी असं खेदपूर्वक म्हणावंसं वाटतंय असंही म्हटलंय. गेल्या काही दिवसात महायुतीतील अनेक मंत्र्यांचे अनेक कारनामे हे समोर येत आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांनी वृत्तपत्रामध्ये एक लेख लिहिला आहे.